काल एक नवीन प्रवास चालू केला, तो होता लोहगडचा. सुरुवात केली आम्ही निगडीपासून, त्या ठिकाणी निघालो. सोमाटण्यावरून आम्ही ओझर्डेहून नंतर मळवली आणि शेवटी लोहगडवाडी, जिथे लोहगड आहे. हा जो प्रवास आहे निगडीपासून ते लोहगडचा तब्बल एक्केचाळीस किलोमीटरचा प्रवास होता. चार सव्वा चारला निघालेलो आम्ही, सात वाजता पोहोचून कळालं की आता इथं टायमिंग जे आहे ते सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत आहे. काय करायचं म्हणून आम्ही काय केलं की तिथून एक चार किलोमीटर अंतरावर असलेला एक विसापूर नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावर आम्ही गेलो. ह्याची चढाई जरा थोडी मध्यम स्वरूपाची, पण आम्ही पोहोचलो वरती. त्या किल्ल्याविषयी जास्त काय बोलत नाही आपण, याविषयी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. भारत सरकारने सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी या किल्ल्याला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास या किल्ल्याची उंची ही तीन हजार चारशे वीस फूट आहे, म्हणजे समुद्र सपाटीपासून जवळपास तीन हजार चारशे वीस फुटांवर हा किल्ला आहे. मावळ या पर्वतरांगेत हा किल्ला असून या किल्ल्याचा प्रकार हा गिरिदुर्ग आहे. गिरिदुर्ग म्हणजेच डोंगरावर बसलेला किल्ला. त्यानंतर ना या किल्ल्याची चढाई एकदम सोपी आहे, म्हणजे जेणेकरून एक लहान मुलगा जरी असेल ना तरी तो हा किल्ला चढू शकतो, कारण या किल्ल्याला सगळीकडे पायऱ्या आहेत. या किल्ल्याला एकूण चार दरवाजे असून त्यातला पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा आहे. असं म्हटलं जातं की ह्या दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जो काही बुरुज आहे त्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्यांच्या वंशजांना जी काही लोहगडवाडीची पाटील आहे ना ती देण्यात आली होती. या गणेश दरवाजाबद्दलची जी काही माहिती आहे का नाही ती तुम्हाला या शिलालेखावर कोरलेली दिसते बघा. तुम्ही हा शिलालेख आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकता. शिलालेख म्हणजेच काय, दगडावर एका वैशिष्ट्यपूर्ण रचनेने त्यांनी काय केलेलं असतं, काही एका लिपीमध्ये एखाद्या ते काय केलेलं असतं, अक्षरे त्यावर कोरलेले असतात. आता ते अक्षर एक तर देवनागरी, प्राकृत किंवा मोडी लिपीमध्ये असतात. जर तुम्हाला ते नाही कळालं तर तुम्ही ह्याच्यावर साईडला तुम्ही वाचू शकता बघा, त्यामध्ये इंग्लिश आणि मराठीमध्ये ते लिहिलेलं आहे. हा जो शिलालेख आहे गणेश दरवाजापाशी, त्याच्या शेजारीच अशा काही तोफा तुम्हाला पाहायला मिळतील बघा, त्या पण अवश्य पाहते गेल्यानंतर. बुरुजावर गेल्यानंतर आणि एक गोष्ट तुम्हाला पाहिजे असेल तर ती बघा, शिवाजी महाराजांची मॅनेजमेंट सिस्टीम. त्यामध्ये पहा तुम्हाला या ठिकाणी एक बुरुज दिसेल, त्या बुरुजाच्या साईडला त्यांनी एक कठडा बांधलेला आहे. कठडा म्हणजेच काय की त्यामध्ये एक माणूस आरामात उभा राहू शकतो. म्हणजेच महाराज जे आहेत त्यांनी फक्त आपल्या रयतेचीच नाही काळजी घेतली, तर आपल्या पहारेकऱ्यांची, आपल्या सैनिकांची आणि आपल्या जिवलग मावळ्यांची देखील काळजी त्या ठिकाणी घेतलेली आपल्याला दिसते. या ठिकाणी दुसरा दरवाजा आहे, त्याचं नाव आहे नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधलेला आहे. या दरवाजाच्या शेजारीच एक भुयार आहे, त्या भुयारात भात आणि नाचणी ही अन्नधान्ये जुन्या काळात साठवून ठेवले जात असायची. हा या गडाचा तिसरा दरवाजा हनुमान दरवाजा आहे. हा सगळ्यात प्राचीन दरवाजा आहे. याच्या दोन्ही देवळांमध्ये हनुमानाची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. तुम्ही गेल्यानंतर ते पाहू पण शकता.
हा लोहगडाचा चौथा आणि मुख्य दरवाजा, याचं नाव आहे महादरवाजा. याचं काम नाना फडणवीसांनी नोव्हेंबर सतराशे नव्वद ते जून सतराशे चौऱ्याण्णव मध्ये याचं काम पूर्ण केलं. महादरवाजाच्या आतमध्ये गेल्यास तुम्हाला असे पाठीमागे बॅनर दिसतील बघा. ह्या बॅनरवर वेगवेगळ्या ठिकाणची माहिती, म्हणजे त्या किल्ल्यावर आपण काय काय पाहणार आहोत, त्यानंतर शेजारी कोणते कोणते किल्ले आहेत, अशा सगळ्या गोष्टींची माहिती या बॅनर्सवर त्यांनी लिखित स्वरूपात आपल्याला दिलेली आहे आणि छायाचित्र पण त्यावर आहेत, म्हणजे फोटोज आहेत त्यावर. महादरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर थोडंसं आतमध्ये गेलं आणि डाव्या हाताला जर पाहिलं तर आपल्याला ह्या ठिकाणी एक दर्गा दिसतो. त्या दर्ग्याच्या आपल्याला उजव्या बाजूला महादेवाचं एक मंदिर दिसतं व मंदिरा शेजारी आपल्याला पाण्याचे टाके देखील दिसतात तिथे. मंदिरापासून पुढे म्हणजेच पंधरा ते वीस मिनिटं अंतर चालत गेल्यावर आपल्याला दिसतं ते या ठिकाणी एक तळ दिसतं. आता या ठिकाणी एक तळ आहे, ते खूप मोठं तळ आहे. ते तळ सोळा कोणी आहे, सोळा कोणी म्हणजे हे नाना फडणवीसांनी बांधलेलं तळ आहे. याच ठिकाणी आपल्याला अजून एक गोष्ट पाहायला मिळेल, ती म्हणजे घोड्यांचा पागा. घोड्यांचा पागा म्हणजे घोड्यांच्या राहण्याची व्यवस्था. एका वेळेस या ठिकाणी जवळपास एक पन्नास ते सत्तर पर्यंत घोडे राहतील अशा पद्धतीने महाराजांनी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली होती बघा. या गोष्टींवरून महाराजांचं प्राण्यांबद्दलचं प्रेम सुद्धा दिसून येत आहे. गडावरील आणखी एक महत्वाची जागा म्हणजे लक्ष्मी कोठी. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस महाराजांनी सुरत लुटली त्यावेळेस तिथला जो सगळा सुरतेचा लुटलेला माल आहे तो या लक्ष्मी कोठीमध्ये आणून ठेवण्यात आला होता. लोहगडावरील सर्वात महत्वाचा भाग म्हणजे तो आहे विंचू काटा किंवा विंचूकडा. हा साधारणपणे दीड हजार मीटर लांब व साधारणतः तीस मीटर रुंद एवढा हा मोठा कडा आहे. या कड्याचा आकार विंचूच्या नांगेप्रमाणे असतो, म्हणजे विंचवाच्या नांगीप्रमाणे असतो, म्हणून याला विंचू काटा किंवा विंचू कडा असे म्हणतात. चला आता आपण थोडा इतिहास पण पाहूया. इसवी सन पूर्व दोन हजार वर्षांपूर्वी या किल्ल्याची निर्मिती झाली असावी असं म्हणतात. त्यानंतर या किल्ल्याने बऱ्याचशा राजवटी पाहिल्या आहेत. त्यामध्ये सातवाहन आहे, चालुक्य आहे आणि यादव साम्राज्य आहे. इसवी सन चौदाशे एकोणनव्वद मध्ये मलिक अहमदने ज्यावेळेस निजामशाहीची स्थापना केली त्यावेळेस त्याने हा पण किल्ला म्हणजेच लोहगड हा किल्ला जिंकून घेतला होता. इसवी सन पंधराशे चौसष्ट मध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुरान हा पण राजा या किल्ल्यावर कैद होता असे म्हटलं जातं. इसवी सन सोळाशे तीस मध्ये हा किल्ला आदिलशाहीत आला आणि त्यानंतरनं सोळाशे सत्तावन्न मध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. त्यासोबतच कल्याण भिवंडी आणि लोहगड व विसापूर या सभोवतालचा सर्व मावळ प्रांत त्यांनी आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला मुघलांच्या ताब्यात द्यावा लागला, कारण त्यावेळेस पुरंदरचा तह झाला. त्यासोबत त्यावेळेस जे काही किल्ले गेले त्यासोबत हा पण किल्ला म्हणजे लोहगड हा किल्ला पण आपल्याला द्यावा लागला. पण इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये परत मराठ्यांनी हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन सतराशे तेरा मध्ये शाहू महाराजांनी हा किल्ला कृपावंत होऊन कान्होजी आंग्रे यांना दिला.
सतराशे वीस मध्ये हा किल्ला आंग्रेंकडून परत पेशव्यांकडे आला. सतराशे सत्तर मध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावजी बांबळे यांच्याकडे हा किल्ला होता. तदनंतर नाना फडणवीसांनी हा किल्ला धोंडोपंत नित्सुरे यांच्याकडे दिला. सतराशे एकोणनव्वद मध्ये नानांनी या किल्ल्याची डागडुजी केली, म्हणजेच बांधकाम वगैरे व्यवस्थित केले. इसवी सन अठराशे मध्ये नित्सुरे कैलासवासी झाले व त्यांच्या पत्नी अठराशे दोन मध्ये या किल्ल्यावर येऊन राहिल्या. इसवी सन अठराशे तीन मध्ये हा किल्ला इंग्रजांनी जिंकला, पण दुसऱ्या बाजीरावांनी हा किल्ला लगेच इंग्रजांकडून जिंकून घेतला. मार्च अठराशे अठरा मध्ये जनरल प्रॉथर हा किल्ला जिंकण्यासाठी आला. त्याने सर्वप्रथम विसापूर हा किल्ला ताब्यात घेतला. तेव्हा दुसऱ्या बाजीरावांनी मराठ्यांना हा किल्ला सोडायचा हुकूम दिला, पण मराठे अनिच्छेनेच परत फिरले. कसा वाटला आजचा व्हिडिओ? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपल्या लोहगड किल्ल्याचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवा. किल्ल्याची संपूर्ण माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न छत्रपती श्री शिवरायांचरणी अर्पण. काही चुकभूल झाल्यास मोठ्या मनाने माफ करावं. छत्रपती शिवरायांची प्रेरणा व महाराष्ट्राचा आशीर्वाद घेऊन हा व्हिडिओ बनवताना मला ज्यांची ज्यांची साथ लाभली असे आमचे बसचे काका नितीन हागवणे सर, तसेच आमचे सर्व सहकारी मित्र मंडळी, आई वडील, माझ्या ट्युशन क्लासमधील सर्व विद्यार्थ्यांची मला मदत लाभली, त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. अजून एक नम्र विनंती, गड किल्ल्यावर गेल्यानंतर कोणीही इतरत्र प्लास्टिकचा कचरा वगैरे टाकू नये. तेथे पडला असल्यास तो उचलून त्या तिथल्या डस्टबिनमध्ये टाकावा व एकमेकांना गड चढण्यासाठी सहकार्य करावे.